नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे राग व क्रोध. राग व क्रोधामुळे पश्चाताप करण्याची वेळ येते. राग व क्रोध हे सुखी जीवनाचे, आनंदी जीवनाचे, यशाचे, सुंदर जीवनाचे, रंगमय जीवनाचे शत्रू आहेत. म्हणून राग आणि क्रोध असू नये. राग म्हणजे भीकमाग, म्हणून राग येऊ नये, असू नये. रागामुळे जीवन उद्ध्वस्त होते. रागामुळे सुंदर जीवन उद्ध्वस्त होते. राग व क्रोधामुळे संसारसुद्धा उद्ध्वस्त होतो. चांगला चाललेला, मजेदार चाललेला, सुंदर चाललेला, या प्रेमाने फुललेला संसारसुद्धा या राग आणि क्रोधामुळे उद्ध्वस्त होतो. म्हणून राग हा खूप भयानक असतो. राग असू नये, क्रोध असू नये. कोणती घटना घडली असेल, या अपयश आला असेल, या नुकसान झालं असेल, या कशा ना कशात तरी तोटा झाला असेल, नुकसान झालं असेल, या काही झालं असेल, तरीही राग येता कामा नये, क्रोध येता कामा नये. कोणत्याच कारणामुळे, कोणत्याच कारणासाठी या कोणत्याच गोष्टीसाठी राग येऊ नये, क्रोध येऊ नये. तर आपल्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे. एखाद्या गोष्टीचा, एखाद्या बाबीचा राग जरी आला या क्रोध जरी आला तरी तो नियंत्रणात आणला पाहिजे, त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तरच आपलं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल आणि आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येत नाही, येणार नाही. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण असलं पाहिजे. म्हणून सतत ईश्वराचं नामस्मरण करा. ईश्वराचं नामस्मरण केल्याने मन प्रसन्न राहते, आनंदी राहते, चेहऱ्यावर प्रसन्नता राहते, तेज राहते आणि सर्व कामे यशस्वी होतात, सर्व कामात यश मिळते आणि आपली सकाळ ही सुंदर जाते, आपला दिवस चांगला जातो. म्हणून ईश्वराचं नामस्मरण करा आणि राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. कारण राग आणि क्रोधामुळं आपल्याला काही समजत नाही, आपल्याला काही सुधरत नाही. रागाच्या भरात, क्रोधाच्या भरात आपण काही करून जातो आणि त्यामुळं आपलं फार मोठं नुकसान होतं. आणि जेव्हा आपला राग शांत होतो, आपला क्रोध शांत होतो, तेव्हा आपलं फार मोठं नुकसान झालेलं असतं आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो, अरे रे रे, आपल्याला राग आला नसता तर आपण हे नुकसान केलं नसतं. आणि रागाच्या भरात आपण किती मोठं नुकसान केलं आहे, नंतर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून ही पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये.
या आपलं नुकसान होऊ नये, आपली हानी होऊ नये, आपला तोटा होऊ नये, आपलं जीवन उद्ध्वस्त होऊ नये, आपला संसार उद्ध्वस्त होऊ नये, म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. ईश्वराचं सतत नामस्मरण करा. चांगले विचार मनात आणा, सुंदर विचार मनात आणा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली कृती करा, चांगला व्यवहार करा, मन सुंदर ठेवा. राग आणि क्रोध येणारच नाही. विचार चांगले ठेवा, बुद्धी आणि ज्ञान सतर्क ठेवा, सतर्क राहा, सावधान राहा, शहाणपण ठेवा, समजदारी ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करा आणि मन सुंदर ठेवा. तुम्हाला राग क्रोध येणार नाही, तुमचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही. कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला राग आला असेल या कोणत्याही बाबीचा राग आला असेल तर त्यावर नियंत्रण ठेवा. त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. तुमचं किती मोठं नुकसान झालं, या भयानक घटना घडली, या काही जरी झालं, या तुमचा कोणा अपमान केला, या तुमचा मोठेपणा दुखावला, या काही झालं असेल, कोणती गोष्ट घडली असेल, कोणतंही कारण घडलं असेल, तर त्या बाबतीत तुम्हाला राग येता कामा नये, क्रोध येता कामा नये. तुमच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे. नियंत्रण असेल, मनावर नियंत्रण असेल तर राग येणार नाही आणि क्रोध येणार नाही. काही काही जणांना खूप राग येतो. काही काही जण रागाच्या भरामध्ये टी व्हीसुद्धा फोडतात, मोबाईलसुद्धा फोडतात, या घरामध्ये भांडणं करतात, मारहाण करतात आणि रागाच्या भरात फार मोठं नुकसान करून बसतात, फार मोठी चूक करून बसतात. आणि जेव्हा त्यांचा राग शांत होतो, जेव्हा त्यांचा क्रोध शांत होतो, तेव्हा त्यांना समजतं की माझ्या रागामुळे, माझ्या क्रोधामुळे माझं किती मोठं नुकसान झालंय. आणि नंतर त्यांना पश्चाताप करण्याची वेळ येते. अरे रे, माझ्या रागावर क्रोध माझ्या रागावर क्रोधावर नियंत्रण ठेवलं असतं तरी माझं हे नुकसान झालं नसतं, माझी चूक झाली नसती, माझा संसार उद्ध्वस्त झाला नसता, माझी बायको मला सोडून गेली नसती, माझी लेकरं बाळं, माझा परिवार माझ्यापासून दुरावला नसता आणि मला असं वनवासी जीवन जगावं लागलं नसतं. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. राग येऊ नये, क्रोध येऊ नये म्हणून चांगला विचार करा, चांगलं बोला, चांगलं राहा, सुंदर राहा, मजेशीर राहा, चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवा, ईश्वराचं सतत नामस्मरण करा. कोणाचंही वाईट करू नका, कोणाचंही वाईट सोचू नका, दुसऱ्याकडे वाईट नजरेने बघू नका, कोणाचं अहित करू नका, मनात दुष्ट वाईट विचार ठेवू नका, वाईट कृती करू नका.
चांगुलपणा ठेवा, सुंदरता ठेवा, मन सुंदर ठेवा, नियत चांगली ठेवा, मन निर्मळ प्रसन्न ठेवा. सर्व वाईट वासनाचा, दुष्ट विचारांचा त्याग करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल. तुम्हाला राग येणार नाही, क्रोध येणार नाही, तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला भरगच्च यश मिळेल. म्हणून मित्रांनो, राग आणि क्रोध यावर नियंत्रण ठेवा. या राग आणि क्रोधामुळं आपलं जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं, उद्ध्वस्त होतं. म्हणून राग आणि क्रोध येऊ नये. रा राग आणि क्रोध असता कामा नये, कारण त्यामुळे आपलं जीवन हे उद्ध्वस्त होतं, हे नरकमय बनतं, कंगाल होतं आणि नंतर पश्चाताप होऊन काही उपयोगी नसतो. कारण एकदा जर आपलं नुकसान झालेलं असतं, एकदा जर जी नुकसान झालेलं असतं, एकदा जी आपण चूक केलेली असते, एकदा जे वाईट परिणाम घडलेले असतात ते पुन्हा भरून निघत नाहीत. नुकसान भरपाई पुन्हा भरून निघत नाही, केलेल्या चुका पुन्हा भरून निघत नाहीत, झालेलं नुकसान पुन्हा भरून निघत नाही. म्हणून पुढे घडणाऱ्या परिणामाचा आधीच विचार करा. पुढे होणारं नुकसान आधीच, पुढे जे नुकसान होणार आहे ते नुकसान होऊ नये याचा आधीच विचार करा. पुढं काही वाईट घडू नये यासाठी आधीच सतर्क सावधान राहा. मन सुंदर ठेवा, तर तुमचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही, तुमचं जीवन कंगालमय होणार नाही. म्हणून मित्रांनो, राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. राग आणि क्रोधावर नियं नियंत्रण ठेवलं तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. कोणती बाब असो, कोणती घटना असो, कशाचीही असो, कसलीही घटना असो, तुमच्या पैशाच्या बाबतीत असेल, तुमच्या मान सन्मानाच्या बाबतीत असेल, तुमच्या मोठेपणाच्या बाबतीत असेल, तुमच्या न तुमच्या नफ्या तोट्याच्या बाबतीत असेल, तुमच्या उद्योगधंद्याच्या बाबतीत असेल, या तुमच्या प्रेमाच्या बाबतीत असेल, तुमच्या संसाराच्या बाबतीत असेल, तुमच्या भावाच्या बाबतीत असेल, या कोणत्याही बाबतीत असो, तुम्हाला राग व क्रोध येता कामा नये. त्यावर तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. संसारात सुद्धा राग असू नये. संसार हा दोघाचा असतो, मग दोघांनी प्रेमानं राहायला पाहिजे, दोघांचा एकमेकावर विश्वास पाहिजे, दोघांनी सुख दुःख सोडून घेतले पाहिजे, दोघांनी दोघांचे सुख दुःख समजून घेतले पाहिजे, दोघांनी एकमेकावर प्रेम करावं, दोघांचा एकमेकावर विश्वास असला पाहिजे, दोघांनीही अडीअडचणी, समस्या, संकट मिळून सोडले पाहिजे. किती मोठं संकट येवो, अडचण येवो, समस्या येवो, त्याचा निकाराने सामना तुम्ही केला पाहिजे. कोणतंही संकट येवो, कोणतीही अडचण येवो, त्याचा निकाराने सामना केला पाहिजे.
या अडचण आणि समस्या आली म्हणून, या काही झालं म्हणून दोघांनीही करकर करू नये, किरकिर करू नये, भांडण करू नये. दोघांनाही राग आणि क्रोध असू नये, तरच घरात प्रेम राहील, शांतता राहील, घरात लक्ष्मी राहील, संसार सुंदर होईल, छान फुलेल, छान रंगेल. म्हणून दोघांनाही राग असता कामा नये. स्त्रीलाही राग असता कामा नये आणि पुरुषालाही राग असता कामा नये. म्हणजे नवऱ्यासही राग असता कामा नये आणि बायकोसही राग असता कामा नये. दोघांनी आनंदाने संसार करावा आणि राग आणि क्रोध खड्ड्यात फेकून द्यावा. म्हणून जीवन जगत असताना प्रेमाने जगा, विचार करून जगा, मन सुंदर ठेवा, विचार सुंदर ठेवा, भान ठेवून जीवन जगा, सतर्क राहा, सावधान राहा, भान ठेवा, सद्यस्थितीचं परिस्थितीचं भान ठेवा. जीवन सुंदर जगण्यासाठी काही सुंदर गोष्टीचा अवलंब करा. विचार सुंदर ठेवा, मन निर्मळ ठेवा, चांगली कृती करा, मेहनत करा, कष्ट करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. कोणत्या कोणतीही घटना घडली म्हणून या कोणतंही कारण घडलं असेल, या कोणतीही बाब घडली असेल, तुमचं मन दुखलं असेल, तुमचा अपमान झाला असेल, तुमचं मोठं पैशाचं नुकसान झालं असेल, या घरात काही वाद झाला असेल, या काही झालं असेल, संसारामध्ये काही घडलं असेल, तर कोणत्याच बाबतीत तुम्ही राग धरू नका, क्रोध धरू नका. आणि राग आणि क्रोध हे फार मोठे शत्रू आहेत. राग आणि क्रोधामुळे कोणतीही घटना घडू शकते, कोणतीही अपायकारक घटना घडू शकते, भयानक घटना घडू शकते. राग आणि क्रोध तुम्हाला आला असेल, तुमचं मन जाग्यावर नसतं, तुम तुमचं मन जाग्यावर नसतं, तुमच्या मनात राग असतो, क्रोध असतो, तुम्ही भानावर नसता, तुम्ही सतर्क नसता, सावध नसता, त्यामुळे कोणती घटना घडू शकते. तुम्ही गाडीवर आला, बस गाडी चालवत असताना तुम्हाला राग आला असेल तर तुमचं मन गाडी चालवत नसतं, त्यामुळे ॲक्सिडेंटसुद्धा होऊ शकतो. राग आणि क्रोधामुळे काहीही होऊ शकतं, किती मोठं नुकसान होऊ शकतं. राग आणि क्रोधामुळे तुमचा संसार उद्ध्वस्त होत असतो होतो. राग आणि क्रोधामुळे तुमचं जीवन उद्ध्वस्त होतं. राग आणि क्रोधामुळं तुमचं जीवन नरकमय कंगाल बनतं. म्हणून राग आणि क्रोध येऊ देऊ नका, याच्यावर नियंत्रण ठेवा आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नका. म्हणून तुम्ही सतर्क राहसाल, सावधान राहसाल, जाणीव ठेवसाल, दूरदृष्टी ठेवसाल, विचार करसाल, पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करसाल, चांगलं वागसाल, चांगलं बोलसाल, चांगली कृती करसाल, चांगला व्यवहार करसाल, चांगला चांगला व्यवहार करसाल, प्रेम ठेवसाल, मन सुंदर ठेवसाल, तर तुमचं जीवन सुंदर होईल, तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही, आणि कारण तुम्हाला राग आणि क्रोध येणारच नाही. म्हणून राग आणि क्रोध येऊ नका. सतत परमेश्वराचं नामस्मरण करा, सतत ईश्वराचं नामस्मरण करा, तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, छान होईल. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा, तरच तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.